मध्यरात्री कुटुंब गाढ झोपेत असताना घराला आग लागल्यानं होत्याचं नव्हतं झालंय. झोपडीचं घर असल्यानं काही क्षणातच आगीनं संपूर्ण घर कवेत घेतलं. यात वेचणी करून ठेवलेला 30 क्विंटल कापूस जळून खाक झालाय. सुदैवानं कुटुंबातील व्यक्तींच्या तत्परतेमुळे जीवितहानी टळली आहे. 10 फेब्रुवारीला सिरोंचा तालुक्यातील नरसिंहापल्ली या ठिकाणी ही घटना घडली आहे. रवींद्र शंकर चन्नुरी यांच्या घराला ही आग लागून यामध्ये 30 क्विंटल कापूस आगीत जळून खाक झालाय. तर संसारोपयोगी साहित्यासह संपूर्ण घराची राख रांगोळी झाली आहे. चन्नुनी यांनी दुसऱ्याची 3 एकर शेती कसायला घेतली होती. मोठ्या कष्टानं त्यांनी कापूस पिकवला होता. दरवाढीच्या अपेक्षेने त्यांनी कापूस विकला नव्हता, मात्र आगीने घात केला आणि वर्षभर केलेली मेहनत क्षणात वाया गेली. ही आग नेमकी कशामुळे लागली याचं नेमकं कारण समोर आलेलं नाहीये. शासनाकडून आर्थिक मदत मिळावी अशी मागणी आता शेतकरी करत आहे. प्रतिनिधी रविकुमार एमुर्ला, MH Marathi, Sironcha, Gadchiroli.